आता बुट
झाले.
नमस्कार.
तो बुट आहे ना.
आज आम्ही बोधक सर नाही का त्यांच्या मळ्यामध्ये शूटिंगला आणले.
यार
इथं हिरवगार असे मका बिका आहे, सुंदर असे झाड आहे, चिंचेचे झाड आहे, हिरवगार आहे एकदम असं.
हिरवगार आहे.
आणि आमचे अंकल
मालेगाव से आया.
मालेगावचे आले.
हाँ.
किसके किसको तर पाहिजे?
वो बात गायकवाड़ नहीं क्या?
हाँ हाँ हो.
जरा वो पैसे का लोचा के है.
अरे वो बहुत लबाड माणूस है.
ऐसा है क्या?
हाँ.
भाई इधर के लोग बहुत अच्छे हैं.
अरे अरे इधर बहुत अच्छे, मार भी देते, माल भी देते, लेकिन तुम ध्यान में रहो.
मार भी देते हैं, माल भी देते हैं. हाँ हाँ, ठीक है ठीक है.
क्या क्या है, इधर के आदमी है ना बहुत अच्छे है और मारते भी, पैसे देते भी.
हाँ, मारते भी क्या? हाँ, चलेगा, कोई बात नहीं.
बरोबर. मैंने क्या मैं क्या बोल रहा हूँ, उसके साथ काही गडबड झाली का?
पैसा लिया है उन्होंने, वो ब्याज वाले का.
काही के ब्याज का?
हाँ,
अरे वो तो चांगला आदमी था रे.
क्या मालूम है, उसके नाम पे कंप्लेन आया पुलिस स्टेशन में भी.
अरे काय को यार, सोडून द्या त्याला, बहुत अच्छा आदमी है वो.
आज मेरे को कुछ चाहिए ना मग माल बिल.
अरे देंगे यार, दोनशे रुपये मैं बोलता उसको देऊन टाक त्याला.
अरे देशी दो सौ का नहीं, हवलदार पाँच सौ का है.
अरे काय काय यार, अभी ये क्या दिन, दिन कैसे हुए?
अरे हवलदार दारू पीला है तो हवलदार हमारे साथ ही घूमता फिर.
हाँ,
अरे क्या बात है भाऊ साहेब, ये ऐसी बात है ना, वो हमारे छोकरे
ये अपना दोस्त है. हाँ, वो सब संभालता है,
संगतच राहते हम.
सब संभालता ना, पैसे भी लेता है.
पैसा भी लेता है. हाँ, मेरे को देता है, वो भी खाता है.
तुमने सोनपत तक भी साथ लाया क्या?
हाँ, वो सुनते तो कहना.
पैसे नहीं दिए तो
ओ आदमी नहीं मिला तो वो मिला के देता हमको.
हाँ,
ये
ये
हाँ हाँ
ये बहुत अच्छे है. ये गावरान कुत्रीच आहे काय?
नहीं नहीं
फिर
इंग्लिश क्रॉस है.
इंग्लिश
इंग्लिश का करायचं क्या?
हाँ,
अच्छा अच्छा, आम्हाला आमच्या वस्तू रेकट पाहिजे असं.
नहीं मिलेगा, बहुत दूर से लेके आया है.
ये घेऊन जाते का?
हाँ
हाँ,
मैं क्या बोल रहा है, इनको लेके जाते फिर वापी थाने को.
हाँ काय को? अरे वो उनको लेके जाते, वो हमारे बच्चे भी थे,
नहीं नहीं,
हमारे बच्चे भी थे उसको.
काय आबा, काय चाललंय?
अरे काय नहीं, ये साहेब आले ना.
हा का?
हाँ, वो कुछ बाबा साहब गायकवाड़ के तरफ के पैसे बोले.
वसूली करने का है.
वो आदमी बहुत अच्छा है भी.
वो ब्याज बट्टे का पैसा लेता है, देता नहीं.
अरे लेता है पर मार पण देता है, बोला वो
ऐसा क्या?
वो पैसे देता नहीं वो बाबा साहेब गायकवाड़ जल्दी.
मार पण देता है.
उसको जेल में डालेंगे ना.
तूने कितने बार दिया रे उसको?
मैंने दो तीन बार दिया मार.
लेकिन तुम्हारे क्या दिया? पैसे नहीं दिया क्या?
अशा
जानो
नहीं नहीं, हम उसको बराबर लेंगे.
प्रकारे
ऐसी बात है ना.
हाँ
अशा प्रकारे आमची शूटिंग चालू असते कंपल्सरी. आणि ह्या
आणि हे आमच्या सुनबाई.
हाँ, नमस्ते.
हे आमच्या लहान्या सुनबाई.
नमस्कार,
नमस्कार.
मी सोनू बैगे. असंच अशा प्रकारे आमचं काम चालू असतंय. थट्टा मस्करी चालूच असते. काही कुणाला राग नाही येत. कशी वाटते तुम्हाला आमची शूटिंग? कमेंटमध्ये सांगा.
राम राम, मी भाऊसाहेब बनसोडे. कशी वाटते आमची शूटिंग तेवढं आम्हाला कमेंट करून सांगा.
बरं अंकल,
हम्म.
थोडंफार आम
तुमची परिचय करू द्या.
आमचा परिचय, मी शशिकांत रणनवरे आणि या छोट्याशा ग्रुपमध्ये काम करतो. आवडल्यास आम्हाला सबस्क्राईब करा.
बरं
बाबा.
बाबाजी बोला.
मी बाबासाहेब रणनवरे ह्या छोट्या मालिकेमध्ये मी पण काम करतो. तरी मित्रांनो, ही मालिका पाहून तुम्हाला आमच्याबद्दल काय वाटतं? मालिका चांगली असेल तर आम्हाला कमेंट करा.
ठीक आहे, धन्यवाद. आम्ही ही Web series चालू करून जवळजवळ आम्हाला वर्षभर पूर्ण झाले आणि आम्हाला चांगले प्रतिसाद भेटला आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे साईरुद्र फिल्म आणि SDK studio. तर आम्ही जे भाग करतो चालू धर्तीवर, जे गा जगामध्ये चालू आहे त्या हिशोबावर, आणि जे जगामध्ये घरामध्ये सासूरवास कसा होतो ते एक दाखवले.
हॅलो, शूटिंगमध्ये
आणि एखादा दारुड्या मुलगा असतो त्याच्यापासून मुलीची आत्महत्या होती ते एक आहे.
हा, चालेल.
शेतकरी लोकांना पैसे मागतो याजा ब्याजाने, त्याची शेती कशी चालती आणि त्याच्यावर एक काढतो.
काम चालू होतं.
तेव्हा आमचे जे हेडिओ आहे ना, हे हेडिओ आम्ही एकदम घरगुती बनवलेले आणि सर्व तुम्ही बघता का नाही बघता हे काय नाही, पण बघा, नसले बघत तर तुम्ही सर्वजण आमच्या आया बहिणी भाच्या बिच्या सर्व घेऊ, भाऊ बंधू काय असतील तेवढे समजे एकत्र घेऊन बघत जा का आमचा चॅनल हा एकदम घरगुती चॅनल आहे. आणि पाच जा कसं वाटलं तेव्हा आम्हाला सविस्तर सांगत जा. जय हरी माऊली, जय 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 हरी.
जय हरी.